Good morning, welcome to my new blog. तर आज आहे मंडे आणि आज मायराला स्कूलला पण जायचं आहे, टिफिन पण बनवायचा आहे आणि आज खूप दिवसभरात छोटी मोठी काम आहेत. आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. त्या सोसायटीमध्ये कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेशन पण आहे, त्यासाठी दूध वगैरे सगळं घेऊन यायचं आहे सोसायटीत जाऊन. तर चला पटपट जे पहिले जेवण वगैरे बनवते आणि मग जेवणात मग बाकीच्या तयारीला लागते. तुळशीला पाणी घातलं आणि मायरा तेवढ्यात उठली होती झोपेतून, म्हणून तिला फ्रेश वगैरे केलं. आणि आज ती खूपच लवकर उठली होती, तशी साडेआठलाच उठली होती. तर तिला आताची तयारी वगैरे केली.
One hour later.
होते आमचा गॅस संपला. नेहमीप्रमाणे आमचा गॅस नेमकी जेव्हा घाई गडबड असते तेव्हाच संपतो, तसं आज पण आमचा गॅस संपला. आणि आज बहुतेक महा पाईपलाईन येणार आहे वरती महानगर बँक याची गॅस कनेक्शन, त्यामुळे म्हटलं बाटला एका दिवसासाठी कशाला घ्यायचा उगाच, त्यामुळे म्हटलं मग खालीच जेवण बनवते. तशी पण मम्मी नाही आहे घरी, तर आमच्या तिघांचं जेवण बनवायचं, बाबा मी आणि विशाल. तर चला पटपट टिफिन वगैरे बनवते. आणि खूप घाई झाले कारण मायराला पण स्कूलला सोडायचं की नाही अजून नक्की नाही, पण तिला हॉस्पिटलला घेऊन जावंच लागेल आज डॉक्टरकडे, कारण तिला परत सर्दी काय तिची राहिली नाही आणि छाती पण घरघर करते तिची कफामुळे. म्हणून पहिलं तिला आम्ही मी जेवण म्हणून डॉक्टरकडे नेते, बघू डॉक्टर काय म्हणतायत आज, मग तिला स्कूलला सोडणार. तिला स्कूलला सोडल्यावर त्या ऑफिसमध्ये जायचं, नाही तर ऑफिसमध्ये पण जायला भेटणार नाही आज गॅसच्या. मायरा खूप मस्ती करते म्हणून तिला कुठं नेऊसं वाटत नाही. मम्मी पण नाही ना तर तिला मम्मीकडे ठेवलं असतं, बघू काय होतं आहे कसं होतं आहे ते बघून पहिले जेवण तर बनवून घेते. आत्ता जस्ट मी कुकर लावते. तुझ फरशीचं कालवण, चपाती, भाकरी, भात आणि एवढं बनवायचं होतं जेवण. भाकरी मला आणि विशालला बनवायची होती, चपाती मायराला आणि बाबांना बनवायची होती. आमच्या बाबा नेहमी डेली चपातीच खातात, भाकरी खात नाहीत ते, म्हणून त्यांच्यासाठी चपाती बनवायलाच लागते. आणि मी ते भात तांदूळ शोधत होते इंद्रायणी, मी नवीन दुकानातून आणले होते पण मला भेटतच नव्हते, कुठे ठेवले ते. तर पटपट असे तांदूळ वगैरे शोधलं, कुकर लावला. आणि मी खूप दिवसानंतर मम्मीचे ते जेवण बनवते, त्यामुळे खूप गोंधळासारखं होत होतं. त्याच्यात मीठ पण नव्हतं ब बरणीत, म्हणून मीठ वगैरे बरणीत टाकलं आणि सगळं व्यवस्थित ठेवून आमटी आणि ब सॉरी फरशी आणि भात शिजायला ठेवला. त्यानंतर मला लगेच चपातीचं पीठ मळायचं होतं, तर कुकर पहिला लावून घेतला आणि मग त्यानंतर मी चपातीचं पीठ मळायला सुरुवात केली. आणि मी जास्त एक्स्ट्रा चपातीचं पीठ मळत होती, कारण की विशालला परत संध्याकाळी तीन चपात्याचं पीठ एक्स्ट्रा मळाय म्हणजे मळायला लागतं, म्हणून मी सगळं पीठ एकदा आत्ता मळून घेत होते. बाबाला आणि मायराला आता चार चपाती बनवायच्या होत्या आणि संध्याकाळच्या तीन, मग एकत्र सगळं पीठ वगैरे मळून घेतलं. आणि मला नंतर मायराला घेऊन हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं डॉक्टरकडे, आणि आमचं गॅसचं कनेक्शन ते पण रेडी करायचं होतं, म्हणून सगळी तयारी केली पटपट अशी आणि आम्ही निघालो फायनली. आणि सगळी तया म्हणजे सगळं रेडी केलं पटपट.
आणि जस्ट आत्ता साडेनऊ वाजले होते, म्हणून एवढ्या लवकर भाकरी बनवून पण काय उपयोग नव्हता. म्हणून पहिल्या सगळ्यात पहिल्या बाबाच्या मायराची चपाती रेडी करायला घेतली. आणि त्यानंतर म्हटलं डॉक्टरकडून आल्यानंतर बाकीची बाहेरची सगळी कामे झाल्यानंतर मग आमच्या भाकरी येऊन तयार कराव्यात असं मी ठरवलं होतं. पण झालं काहीतरी वेगळंच गोंधळ, गोंधळात गोंधळ होतच होता त्या दिवशी. मध्येच गॅस संपला, ते पण मी तुम्हाला एक कारण सांगितलं. दुसरं एक गोंधळ झाला होता इमर्जन्सीमध्ये, तर ते करण्यासाठी विशाल बाहेर गेला होता, म्हणून मी पटपट आपली बाकीची घरची कामे आवरत होते.
Three hours later.
Evening morning cut to direct मी आत्ता व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण की दिवसभर खूप गडबड झाली, गोंधळ झाला, काही व्हिडिओ वगैरे शूट करायला भेटलं नाही. आता आमच्या सोसायटीत कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेशन करणार आहे, त्यामुळे खूप सारे गेम्स ठेवलेत आम्ही आणि खूप काय काय ठेवलं आहे, तर तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत ब्लॉग. तर आता आम्ही मायरान आम्ही तिकडेच चाललो आहे खाली गेम खेळायला. तर आत्ताच आम्ही वर आलो होतो जस्ट खाली, सकाळपासून तेच चालू होतं, गेम्सचे गिफ्ट्स वगैरे आणा, दूध आणि ते सगळं घेऊन आलो. दूध फ्रीजमध्ये आहेत, नंतर खाली घेऊन जाणार आहे आम्ही. तर बघत राहा लास्टपर्यंत आमचे गेम्स वगैरे, सोसायटीतले सगळे प्रोग्राम.
आता नाही धुवायला लागणार.
खाली गेलो बघतो तर काही सिलेंडरची पाईप तुटली होती, म्हणून सोसायटीवाले दुसरी शेगडी अरेंज करत होते. तोपर्यंत आम्ही सगळे टेबल्स वगैरे बाहेर काढून घेतले.
A few minutes later.
लगेच दुसरी शेगडी पण अरेंज केली आणि नंतर आम्ही पाच जणी ओवाळले त्या शेगडीला, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि तोपर्यंत टोप वगैरे दूध गरम होतपर्यंत आम्ही असं ठरवलं की लहान पोरांचे प्रोग्राम स्टार्ट करावे. त्यासाठी आम्ही पहिले ग्रुप काढले होते ऑलरेडी. आम्ही दिवसभर तेच ठरवत होतो की गेम्स काय घ्यायचे काय नाही घ्यायचं, ते आम्ही सगळं आधीच डिटेल्समध्ये सगळं एका सगळं लक्षात ठेवलं होतं. लहान पोरींचे वेगळे गेम्स, लहान पोरांचे वेगळे गेम्स, मोठ्या पोरांचे वेगळे, मोठ्या पोरींचे वेगळे, लेडीजचे वेगळे, असं खूप सगळं ठरवलं होतं. त्याप्रमाणे सगळं करत होतो. इथे दूध वगैरे तापत होतपर्यंत आम्ही पहिला लहान पोरींचे गेम्स घेणार होतो, त्यामुळे त्यांना एकदा एक त्यांचा एक ग्रुप केला आणि तिकडे आम्ही त्यांना सगळं गेम्स वगैरे समजून सांगत होतो. तर पहिला गेम आम्ही असा घेणार होतो पोरींचा की दोन स्पूननी एका ग्लासला उचलायचं आणि दुसऱ्या ग्लासमध्ये तो ग्लास टाकत टाकत असं ज्याचं पहिलं होईल ते राऊंड काढणार होतो. तसे त्यांचे तीन ग्रुप केले होते, कारण सहा मुली होत्या.
हा, वन टू थ्री स्टार्ट. हात नाही लावायचा कोणीचा.
पलक.
फर्स्ट राऊंडमध्ये अन्वी, दुसऱ्या राऊंडमध्ये पलक आणि तिसऱ्या राऊंडमध्ये श्लोक जिंकला. त्यानंतर त्यांचा आम्ही चमचा गोटीचा का गेम घेणार होतो. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पहिला राऊंड आला श्लोकचा, दुसरा आला पलकचा आणि तिसरा आला अन्वीचा. आणि मुलं खूप चिड म्हणजे चिडकी खेळत होती. खूप जणं रडत पण होती हारले म्हणून, खूप जणं जिंकले म्हणून हसत पण होते. त्यांचा कार्यक्रम असाच पुढे चालत राहिला. आम्ही सगळे गेम्स घेतले, यांचे सर्व गेम्स आम्ही घेतले. त्यानंतर स्मॉल बॉईजचे गेम्स स्टार्ट केले. त्यांचा गेम होता दोन पायांमध्ये एक बलून ठेवायचा आणि दुसरा खाली घ्यायचा त्यांच्यामध्ये.
येडा डोल्या.
त्याच्यामध्ये पण पहिला श्लोक जिंकला, नंतरला बाबू जिंकला आणि नंतर सक्षम जिंकला. त्यानंतर इथे दूध गरम होतच होतं, म्हणजे उकळी येतच होती आणि सा साडे अकरा पावणे बारा वाजले होते. तोपर्यंत म्हटलं लेडीजचे गेम स्टार्ट करावे. तर ते पहिला गेम होता तळ्यात मळ्यात.
हाय ग बाय ग.
Okay.
Ready, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही लेट होताय. Ready, one two three start. मळ्यात तळ्यात तळ्यात चला.
हा गेम झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये ऋत्विक अच्युत गेम स्टार्ट केला. इथे डोळ्याला पट्टी लावून घ्यायची होती. श्लोक जिंकला. त्यानंतरला सगळे गेम्स आम्ही पूर्ण केले. त्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे दिले सगळ्यांना. त्याच्यामध्ये एक झाला आणि त्यांना नंतर दूध वगैरे पिले. अक्षरशः पावणे एक वाजला होता. त्यानंतर आम्ही आमचा दिवस असा काही एन्जॉय केला. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला पण आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.